मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज सह्याद्री, ज्याला शंभूंचा अभिमान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचे देखणे स्वप्न उदयास आले, त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. पर मुलखांमध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की अंगाला शहारे आल्याशिवाय राहत नाहीत, ते म्हणजेच स्वराज्य संकल्पक छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेले स्वराज्याचेच फक्त रक्षण केले नाही, तर पित्याने निर्माण केलेले स्वराज्य दहा पटीने वाढवले, असे ते शंभूराजे. प्रथमतः या सर्वांना अभिवादन करून मी कुमारी सिद्धी हेमंत गपाट माझे आजचे वक्तृत्व सादर करते. सोळाव्या शतकात आजच्याच दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कडाकपड्यात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. आज आपण इथे शिवजयंती साजरी करण्यासाठी जमलेले आहोत. जयंत्या प्रत्येकाच्या साजऱ्या होतात का हो? आपल्याही साजऱ्या होतील का आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगली ना, त्याच व्यक्तींच्या फक्त जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवराय घडले, शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातीतील मावळ्यांच्या साथीने महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, धनाजी, जीवा महाला यांसारख्या अनेक मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. छत्रपती शिवाजी महाराज निरव्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. ओहो, आजच्या पिढीनेही महाराजांचा हा आदर्श घेतला आणि आपले ध्येय ठरवले व प्रयत्न केले तर तेही प्रत्येक ठिकाणी.
नक्कीच यशस्वी होतील. ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवे, स्फुरण येण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी देशभक्ती हवी, देशभक्तीसाठी अभिमान हवा, अभिमानासाठी स्वाभिमान हवा. आणि मराठी माणसाला या सगळ्या गोष्टी एकाच नावामध्ये अनुभवायला मिळतात. ते नाव म्हणजे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. एके दिवशी काही सरदार बायकांचा नाच पाहत बसलेले असतात. शिवराय दरबारातच खेळत असतात. महाराजांना काहीही कळत नसते, पण ते पण बायकांचा नाच पाहायला लागतात. एक दासी हे सर्व पाहून मासाहेब जिजाऊंना जाऊन सांगते, मासाहेब मासाहेब आपले बाळ शिवबा बायकांचा नाच पाहत आहेत. मासाहेब जिजाऊ हे सर्व ऐकून खूप क्रोधित होतात. मासाहेब शिवरायांकडे जातात. शिवरायांकडे जाऊन त्यांच्या पाठीत एक धपाटा देऊन सांगतात, राज राजा आपल्याला महाराष्ट्रातील बायांना नाचवणारा शिवबा नाही व्हायचंय, तर महाराष्ट्रातील बायांना वाचवणारा शिवबा व्हायचंय. आज साडेतीनशे वर्ष झाली माझ्या शिवरायांना जाऊन, तरीही सह्याद्रीच्या दरी खोऱ्यातून माझ्या राजांच्याच नावाचं वादळ वाहतंय. ओहो, जन्मलेलं मूल सुद्धा जय जिजाऊ नंतरच जय शिवराय म्हणतात. एवढे त्यागच केले होते त्यांनी. ताकद तर प्रत्येकाच्याच मनगटात होती हो, पण स्वराज्य निर्माण करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. म्हणूनच म्हणतात ना, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा, माझ्या शिवरायांचा दरारा. सर्वांनी सोबत घोषणा करायची आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि मला येथे आपणा सर्वांसमोर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
वा वा, खूप सुंदर.